शिवसेनेतल्या ठाकरे गटानं पालघर लोकसभा मतदारसंघात अखेर भारती कामडी यांच्याच उमेदवारीवर शिक्कामोर्तब केलं. या मतदारसंघात ठाकरे गटाकडून भारती कामडी यांच्या नावाची आधीपासूनच चर्चा होती, पण माजी खासदार दामोदर शिंगडा यांचे चिरंजीव सचिन शिंगडा यांचंही नाव मध्यंतरी चर्चेत दाखल झालं होतं. अखेर ठाकरे गटाकडून भारती कामडी यांनाच पालघरमधून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. भारती कामडी या पालघर जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष आहेत. एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर त्या ठाकरे गटाशी कायम एकनिष्ठ राहिल्या. वाढवण बंदराला विरोधाची आपली भूमिका ही कायम राहणार असल्याचं त्यांनी ABP माझाशी बोलताना स्पष्ट केलं. तसंच कुपोषण आणि बेरोजगारी या मुद्द्यांवर आपण अधिक भर देणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.
सेना बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने, तसंच माझे जिल्हाप्रमुख सगळे, तालुका प्रमुख यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मला ही उमेदवारी मिळालेली आहे आणि ह्या उमेदवारीचं सोनं करण्याचा आम्ही प्रयत्न नक्कीच करू. आम्हाला तरी आतापर्यंत वाटत नाही की आम्हाला कुठलं आव्हान नाही. या अगोदरही मी आव्हानं स्वीकारलेली आहेत, लढलं आणि जिंकून आलोय. यापुढेही हे आव्हान स्वीकारेन आणि लढेन आणि जिंकून येईन.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.